संपूर्ण खानदेशात निर्भीडपणे पत्रकारिता करणारे, सर्वांना हवे हवेसे वाटणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ म्हणजे बी टी व्ही मराठी.
जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.
जिल्हा परिषद शाळेच्या गरीब बालकांना मुलाच्या वाढदिवस निमित्त मिष्टान्न भोजन व शैक्षणिक साहित्य वाटप संपन्न. दिनांक वीस पारोळा आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक तीन पारोळा येथे शाळेच्या शेजारील निवासी संजय विठ्ठलशेठ कासार व कै प्रमोद विठ्ठलशेठ कासार यांचे चिरंजीव शुभम प्रमोदशेठ कासार यांनी शाळेचे उपक्रमशील मुख्याध्यापक मनवंतराव साळुंखे यांच्या विनंतीवरून कासार परिवारातील बाळराजे तन्मय उर्फ राम यांच्या प्रथम वाढदिवस निमित्त विद्यार्थ्यांना स्नेह भोजन व शैक्षणिक साहित्य वाटप करून त्यांच्या चेहऱ्यावर समाधान व आनंद पसरविला. यावेळी संजय शेठ कासार म्हणाले, साळुंखे सरांमुळे आज आमच्या परिवाराला बालगोपाळांची सेवा व त्यांना आनंद देण्याची संधी उपलब्ध झाली, आम्ही धन्य झालो. यावेळी शुभम प्रमोद शेठ कासार यांनी आनंद व्यक्त करीत या गरीब बालकांना मिष्टान्न स्नेह भोजन व शैक्षणिक साहित्य वाटप करून माझ्या मुलाचा ख्या अर्थाने वाढदिवस साजरा करण्याचा आनंद मला लाभला. स्नेह भोजनात मटकी मसाला भाजी, फोडणीचे वरण, बासमती भात, पोळी, बासुंदी खीर, सॅलड असा मेनू व शैक्षणिक साहित्य मिळाल्याने विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला. यावेळी सौरभ संजय शेठ कासार, श्रीमती सीमा प्रमोद शेठ कासार, सौ रेखा संजय शेठ कासार, सौ ऋतुजा शुभमशेठ कासार, कु नम्रता प्रमोद शेठ कासार व मित्र परिवार यांची उपस्थिती व सहकार्य लाभले. उपशिक्षिका अर्चना सेवलीकर यांनी सूत्रसंचलन तर प्रशिक्षणार्थी शिक्षिका दीपाली राजेंद्र पाटील यांनी आभार मानले.